माझं नाव अरुण बबनराव उरगुडे, राहणार बेनपळगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझा लोखंडी फालावरती ॲक्सिडेंट झाला होता. माझ्या बरगड्या अठरा ठिकाणी मोडून गेल्या होत्या. एक पाय मोडला होता. त्याच्यानंतर मला लोणीला नेल्यानंतर त्या डॉक्टरनी पंधरा ते अठरा तासापुढं मला जगू शकत नाही. मग काही माझ्या मित्रांनी इथं आणलं साई माऊलीला. साई माऊली हॉस्पिटल आल्यानंतर आता मला तर मी पूर्ण म्हणजे तीन हप्तेभर मी कोमात होतो, मला काहीच कळत नव्हतं. इथं ट्रीटमेंट मला एक महिन्यात मला तोपर्यंत मला तुम्ही जोपर्यंत कोमात होतो मला तोपर्यंत नाही आठवलं. त्याच्यानंतर इथं मला तीन महिने ट्रीटमेंट झाली फक्त. हां, त्याच्या आधी काय झालं नसतं हो. पण ह्या डॉक्टरसारखे मी असे मी भरपूर डॉक्टर बघितले, पण ह्या डॉक्टरसारखे डॉक्टर कोणताच नाही. नाही तर माझं आत्तापर्यंत एक्सपायर होऊन गेला असतो मी. एक बरगडी मोडून डायरेक्ट फुफ्फुसात गेली होती, ती सुद्धा डॉक्टरने कवर केली माझी. आता माझं काही दुखत नाही, माझं पाय दुखत नाही, बरगड दुखत नाही, काही दुखत नाही.